अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र सारामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नरजन्म याचे सार्थक उत्तम. करणे उचित आपणा ऐसा मनी करोनी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार. स्वामी समर्थ असते पै हावेरे नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी. राहत होते आनंदी संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसारा ते उबगले सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. लटका अवघा संसार या माझी नाही सार परलोकी दारा पुत्र कोणी नये कामाते. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. बाळप्पाचे मनात या परी विचार येत सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना. जरी संसारी वर्तती तरी तनी नाही शांती योग्य सद्गुरु आपणा प्रती कोठे आता भेटेल. हाची विचार रात्रंदिन चित्ताचे न होय समाधान तयाप्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडे. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येती पाहोनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढ धर विवेकशस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसी सांगुनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार तयाचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमती. स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा आठवली ते वर्णिता सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पे करून जन निगती घराहून परिमार्गी लागल्या पुण्यस्थान स्नान करू स्नानदान करिताती. महायात्रा स्वामी चरित्र पंथ क्रमिता मी किंकर मार्गी लागले अतिपवित्र चिदंबर पुण्यस्थान. तयाचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्गक्रमण श्रोतीस होऊनी सावधान श्रवणी सादर असावे. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वरभक्त तैसाची. जयांची ख्याती सर्वत्र विद्याधनाचे माहेर अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमिताती. तरी परी तया नाही संतती म्हणोनिया उद्विग्न चित्ती. मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोनी. द्वादश वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. हीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. तैसे झाले गर्भधारण आनंदले उभयतांचे मन. जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छा मात्रे घडी मोडी. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न मल्हारा दीक्षिते. आनंदन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामधी भिधान ठेवाली इले तया लागून. शुक्ल पक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला. पाहुनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजा लागी आणिले. मृत्तिकेचा गज करून पूजा करीती यजमान. यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यासी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण घेऊनी येऊनी तत्वता. चालू लागला ते पाहता विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐसी कृती पाहुनी सर्व आश्चर्य करीती. हे ईश्वर अवतार म्हणीती. सर्वत्र ख्याती पसरली. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगदोद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामुग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी दीक्षितांते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त. ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्याचे द्रव्य हरित. यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकून मुरघोडी आले धावुनी. म्हणती दीक्षितांसी सांगून दादा आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगितले दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला. आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिता प्रती तया वेळी काय बोलती. आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्य लक्ष्मी सर्व.
वचनी ठेवी निर्धार निरोप तुज दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले. ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होते. लीलाविग्रही श्रीस्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी. ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरघोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ. भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. अमृता समान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. करोनिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोते हो. पुढले अध्यायी कथन बाळप्पा करील जप ध्यान. तयाची भक्ती देखून स्वामी कृपा करतील. भक्त जनांची माऊली अक्कलकोटी प्रकटली. सदा कृपेची सावली आम्हावरी करोते. मागचे हे हेची स्वामी प्रती दृढ इच्छा माझे चित्ती. शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णू वरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त.